सदैव राहाल कर्मप्रधान, कमी असेल लाभाचं प्रमाण. स्वप्न ते नाही जे तुम्ही झोपेत बघतात, तर ते असं काहीतरी आहे जे तुम्हाला झोपू देत नाही. ही बाब मेष राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. साक्षात मंगळदेवांची म्हणजे ग्रहांच्या सेनापतीची तुमची रास आहे आणि एप्रिल 2025 या महिन्याच्या राशी भविष्यावर आपण बोलत आहोत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता हा महिना अत्यंत वेगळा आहे. अनेक ग्रह जलतत्वाच्या मीन राशीत म्हणजे तुमच्या व्ययस्थानात एकत्रित झालेले आहे. एप्रिल महिन्याचे प्रभाव हे तीव्र आहेत आणि विशेष बाब म्हणजे तुमचे राशी स्वामी मंगळदेव हे देखील 3 एप्रिल रोजी कर्क राशीत जाऊन नीचीचे होणार आहे. एकंदरीत खूप वेळा आपण असं ऐकलं आहे की एखादा चांगला काळ येणार असेल तर माणसाला संघर्षाच्या रस्त्यातून पुढे जावं लागतं किंवा मोठ्या संघर्षाचा काळ येऊन गेल्यानंतर मनुष्य प्रगती करतो. अशा अनेक बाबी आपण सातत्याने ऐकत आलेलो आहोत आणि एप्रिल महिना हा परीक्षेचा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. राशीस्वामी स्वतः नीचीचा, पंचमेश भाग्येश हे सर्व व्ययस्थानात असल्यामुळे या महिन्याचा पहिला पंधरवाडा तुमच्यासाठी अत्यंत संघर्षमय राहील. मात्र 14 एप्रिल रोजी तुमचे पंचमेश राशीत येतील. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्चीचे होतील. पंचमेश म्हणजे त्रिकोणाचे स्वामी, इष्टदेवाचे स्वामी होय. त्यामुळे तेथून तुमच्या व्यक्तिमत्वात प्रचंड मोठा बदल घडून येईल. संकट येणार आहेत येऊ द्या, त्याचा सामना कसा करावा या पद्धतीने तुमची विचार प्रक्रिया सुरू होईल आणि तुम्ही सातत्याने कार्यरत राहाल. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मेष राशीच्या धनस्थानात भाग्येश आलेले आहेत. त्यामुळे भाग्याने धन प्राप्त होणं, कौटुंबिक ऐक्य कायम राहणं, कुटुंबात सुसंवाद राहणं या बाबी इथे घडून येतील. अनेक वेळा असं म्हटलं जातं की कुटुंबात सुखशांती ऐक्य असेल तर बाहेरील प्रश्न कितीही मोठा असला तरी मनुष्य ते उत्तमरित्या सोडवू शकतो.
हे सौख्य मेष जातकांना या महिन्यात प्राप्त होणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या व्ययस्थानामध्ये नीचीचे झाले आहेत, मात्र तिथे त्यांचा नीचभंग देखील होत आहे. अर्थात तिथे नीचभंग राजयोग घडून येत आहे, त्यामुळे येथे बरेच अंतर्गत विरोधाभास निर्माण होतात. तुम्ही परिश्रमाची योजना आखतात, कोणत्या तरी कारणामुळे ती योजना डळमळते, त्यानंतर तुम्ही पुन्हा परिश्रम करतात आणि त्यातून मात्र लाभ घडून येतो. असा नीचभंग राजयोगाचा प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता हा महिना मेष जातकांसाठी शुभ म्हणता येणार नाही, कारण या महिन्यात तुमच्यासाठी वास्तू वाहनाचे शुभयोग नाहीत. तुमच्या घरात शांतता व ऐक्याचं वातावरण मात्र दिसून येत आहे, किंबहुना तुम्ही ते जाणीवपूर्वक निर्माण करणार आहात, त्यासाठी विशेष प्रयत्न करणार आहात. घरातील सुखशांतीचं, आनंदाचं वातावरण हे अनेक बाबींसाठी सकारात्मक ठरतं. अनेक प्रश्नातून मार्ग काढण्याचं सामर्थ्य आपल्याला घरातील हे आनंदमय वातावरण देत असतं. ही बाब लक्षात घेऊन या काळाचा उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मेष जातक या काळात शिक्षणासाठी खर्च करतील, प्रवास करतील. नवीन काही शिकता आलं तर ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात संतती तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू शकते, मात्र दुसऱ्या पंधरवाड्यात संतती सुख आणि संततीपासून सुख या दोन्ही गोष्टी तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहे. तुम्हाला तुमच्या संततीचा अभिमान वाटेल. विवाह इच्छुक वधूवरांचा विवाह जुळून येताना दिसून येत आहे. मात्र विवाह ठरवताना आधी संपूर्ण माहिती काढून मग निर्णय घ्यावा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात मेष जातकांचं आरोग्य हे सर्वसाधारणपणे उत्तम राहील. तरीसुद्धा या काळात आरोग्याची विशेष काळजी घेणं देखील आवश्यक आहे. किंबहुना मनुष्याने आपल्या आरोग्याची काळजी सदैव घेतली पाहिजे. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल, मात्र खूप गरज असेल तर त्या दृष्टीने प्रयत्न करावे, अन्यथा कर्जाचा विचार न करणं कधीही योग्य असतं. त्यासोबतच आपल्या आईच्या आरोग्याची देखील तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. त्यासाठी हॉस्पिटलचे खर्च होताना देखील दिसत आहे. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल तर पुढील तारीख मिळवण्यासाठी प्रयत्न करावे हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना मोठ्या परिश्रमाचा राहील असं आपण म्हणू शकतो.
कठोर परिश्रम करून तुम्ही कार्यरत राहाल, मात्र त्याचे तेवढे सकारात्मक परिणाम तुम्हाला प्राप्त होतील याची शाश्वती देता येत नाही. खूप परिश्रम केल्यानंतर थोडासा लाभ प्राप्त होणं असा हा महिना आहे. मात्र सर्व महिने सारखे नसतात. एखादा महिन्यात अधिक लाभ प्राप्त होतो तर एखादा महिन्यात लाभाचं प्रमाण कमी असतं. या गोष्टी मानवी आयुष्याला लागू असतात. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला सर्वसाधारण लाभ प्राप्त होईल. त्यातल्या त्यात महिन्यातील पहिला पंधरवाडा संघर्षाचा तर दुसरा पंधरवाडा अधिक लाभाचा दिसून येत आहे. ही बाब लक्षात घेऊन तुम्ही या महिन्याचं नियोजन करा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास इतर ग्रहांची साथ नसताना तुमचे भाग्येश मात्र धनस्थानात बसून तुमच्यासाठी पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करीत आहे. हा अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. योग्य धनप्राप्ती होणं ही मनुष्याची प्राथमिक गरज असते. त्यानुसार विचार केला असता या महिन्यात धनप्राप्ती होणं आणि धनसंचय होणं या दोन्ही बाबी गुरुदेव तुमच्यासाठी घडवून आणणार आहेत. भाग्याचं तुम्हाला सहकार्य प्राप्त होईल. अडथळे येतील, अडचणी येतील, एखादं संकट येत आहे अशी भावना अनेक वेळा तुमच्या मनात निर्माण होईल, परंतु भाग्येश गुरुदेव या संपूर्ण काळात तुम्हाला सहकार्य करणार आहेत. म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मेष जातक या महिन्यात नेहमीप्रमाणे कर्मप्रधान राहतील. प्रचंड परिश्रम करतील, धावपळ करतील, प्रवास करतील, विविध पद्धतीने कार्यरत राहण्याचा प्रयत्न करतील आणि यश खेचून देखील आणतील. म्हणजे या काळात तुम्ही केवळ स्वप्न पाहणार नाही तर त्यांना वास्तवात आणण्यासाठी प्रयत्न करणार आहात. ही बाब अत्यंत लाभदायक म्हणता येईल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात तुमचे अनेक खर्च होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हॉस्पिटलवर, प्रवासावर, शिक्षणावर अशा विविध पद्धतीने तुमचा खर्च होणार आहे. हे सर्व खर्च योग्य व आवश्यक देखील आहेत, जे तुम्ही केले पाहिजे. महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्यासाठी योग्य वेळी पैशांची तजवीज देखील होईल. म्हणून तुम्ही खर्चाचा अधिक विचार करू नये हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मेष जातकांसाठी 10, 20 आणि 28 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर 8, 18 आणि 26 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्यायला हवी, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार एप्रिल महिन्याचा विचार केला असता 30 मार्च रोजी आपल्या हिंदू नववर्षाला प्रारंभ झाला. या वर्षाचा राजा रवी आहे आणि मंत्री देखील रवीच आहे. त्यामुळे या नवीन नववर्षात रवीची अर्थात सूर्याची आराधना करणं अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. एप्रिल महिन्याच्या प्रत्येक रविवारी गव्हाची भाकरी, साखर, तूप यापासून बनवलेले पदार्थ खावे. दररोज आदित्य हृदय स्तोत्र म्हणावे. याशिवाय तुमच्या राशीप्रमाणे मुख्यतः राशी स्वामीला प्रबळ करण्याचे काही उपाय मी देत आहे. त्यानुसार मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही मंगळवारी उपवास करावा, हनुमानाची पूजा करावी. या दिवशी तुम्ही हनुमान चालिसेचा पाठ अवश्य करावा. या सर्व उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते अवश्य करावे. अशा पद्धतीने एप्रिल 2025 हा महिना मेष जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता थांबूया. पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.